आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सर्वजण होळी हा सण साजरा करणार आहेत. आता बघा, होळी पौर्णिमेच्या दिवशी अनेक उपाय हे केले जातात. अनेक उपायांचा आपल्याला खूप फायदा होतो, कारण हे पौर्णिमेचे उपाय असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे नेहमी आपल्याला यश देतात किंवा त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्याला जाणवत असतो. तर बघा, होळी पेटवून झाल्यानंतर जी होळीची राख असते त्या राखेचा देखील अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच हा होळीच्या राखेचा उपाय तुम्ही करून बघा. वर्षभर आपल्याला याचा खूप चांगला फरक जाणवतो. येणारं वर्ष आपल्याला चांगलं जावं, अडचणी संकटे जर आपल्या घरावर येणार असतील तर या उपायामुळे नक्कीच ते दूर होतात आणि एक प्रकारचा चांगला मार्ग आपल्याला सापडतो किंवा त्या अडचणींमधून देखील आपल्याला खूप चांगले मार्ग सापडू शकतात. अशी ही कंडिशन कधी कधी येते की खूप मोठी समस्या, अडचण अचानक निर्माण होते आणि त्याच्यातून आपल्याला काहीच मार्ग सापडत नाही. तर बघा, हा होळीच्या राखेचा उपाय सर्वांनी करा. आता हा उपाय कधी करायचा? तुम्ही आज रात्री कधीही हा उपाय करू शकता किंवा उद्या देखील हा उपाय होळीच्या राखेचा तुम्ही करू शकता. तर लगेचच बघूया की उपाय काय आहे. तर पहिला जो उपाय आहे तर त्यासाठी आपल्याला अशी होळीची राख लागणार आहे. तर होळी पेटवल्यानंतर ती शांत झाल्यानंतर ही राख तुम्ही घ्यायची आहे. अगदी गरम गरम असताना ही राख घेऊ नका, कारण हाताला भाजू शकतं. त्यामुळे तुम्ही उद्या जरी उपाय हा केला तरीही चालेल किंवा होळी पेटून झाल्यानंतर थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ती राख केला तरी चालेल. तर बघा, आपल्याला अशी मूठभर राख उचलायची आहे, ती आपल्या घरामध्ये आणायची आहे आणि घरामध्ये आणल्यानंतर आपल्याला गुलाल लागणार आहे. तर जो गुलाल असतो तो तुम्ही आणून ठेवा किंवा उद्या आणा. आणि घरामध्ये ही राख आणल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर एक ताम्हण घ्या किंवा एखादं ताट घ्या, त्यामध्ये ही मूठभर राख जी आणलेली आहे ती घ्या, गुलाल घ्या आणि हे सगळं मिक्स करा. गुलाल आणि राख हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक काचेची बरणी लागणार आहे किंवा एखादी छोटीशी काचेची बाटली घेतली तरी चालेल, घरातील असली तरी चालेल, फक्त स्वच्छ धुवून कोरडी करून ती घ्या, छोटीशी असली तरी चालेल. तर काचेच्या बरणीमध्ये आपल्याला असा मिक्स केलेला गुलाल आणि राख जी आहे ती भरायची आहे आणि या राखेच्या आणि गुलालाच्या मिश्रणामध्ये किंवा या पुडीमध्ये तुम्हाला एक रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. लक्षात घ्या, एक रुपयाचा कॉईन पण स्वच्छ धुवून घ्या, तो कोरडा करून घ्या आणि नंतर टाकायचा आहे. आणि पुन्हा बरणीचं झाकण लावायचं आहे तुम्हाला आणि या बरणीवरती तुम्हाला लाल कापड एखादं बांधायचं आहे. लाल कापड तुम्ही नवीन आणलं तरी चालेल, घरातलं असेल तर त्याच्यावर कुठल्याच प्रकारचे डाग वगैरे नसावेत, चांगलं स्वच्छ कापड असावं. अशा पद्धतीने लाल कापडामध्ये तुम्हाला ही बरणी बांधायची आहे आणि तुमच्या घराच्या पूर्व दिशेला ही तुम्हाला बरणी ठेवायची आहे.
आता बघा, राख जी असते तर त्यामुळे काय होतं तर धनप्राप्तीचे जे मार्ग असतात, जे अडकलेले मार्ग असतात ते मोकळे होतात आणि धनप्राप्तीमध्ये काही अडचणी जर येत असतील, बाधा येत असतील तर या राखेमुळे त्या दूर होतात. किंवा एखादं जर संकट तुमच्या धनप्राप्तीमध्ये येणार असेल तर ही राख जी आहे तर ते संकट देखील दूर करते. त्याचबरोबर जो गुलाल आपण वापरत असतो त्यामुळे आपला जो शुक्र ग्रह आहे तो मजबूत बनत असतो आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होत असतात. त्याचबरोबर आपण यामध्ये एक रुपयाचा कॉईन, एक रुपयाचं नाणं वापरतोय, यामुळे देखील आपला शुक्र ग्रह बलवान होतो आणि जे काही भौतिक सुख असतात ज्याची आपल्याला इच्छा असते, जसं की गाडी, बंगला आणि अजून भरपूर सारी भौतिक सुख, यामुळे तर शुक्र ग्रह मजबूत होतो आणि जे काही अर्थार्जनाचे मार्ग आहेत किंवा मग धनप्राप्ती आहे त्यासाठी वेगवेगळे मार्ग हे खुले होतात. आणि जेव्हा आपण अशा प्रकारची बरणी घरामध्ये ठेवतो ज्यामध्ये राख, गुलाल आणि एक रुपयाचं नाणं असतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह प्रकारच्या लहरी असतात त्या प्रवेश करतात आणि एखाद्या वेळी समजा आपल्या कामामध्ये किंवा आर्थिक प्रगतीमध्ये काहीतरी अडचण किंवा विघ्न येण्याचा प्रयत्न केला जातो किंवा विघ्न येतं किंवा अडचण येणार असते, तेव्हा यामुळे या बरणीच्या प्रभावामुळे काय होतं तर ती अडचण जी आहे ती खूप लवकर सुटते आणि वेगवेगळे चांगले मार्ग आपल्याला मिळतात. किंवा जर तुमचं कर्ज असेल, कुठेतरी पैसे तुम्ही दिलेले आहेत उसने, पण ते तुम्हाला मिळण्याचे चान्सेस नाही आहेत, तर या उपायामुळे ते पुन्हा देखील मिळण्याचे चान्सेस होतात. समजा तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी, दुकानासाठी हे करत असाल तर तुम्ही दुकानात ही बरणी ठेवू शकता. आता पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही नवीन उपाय कराल तेव्हा काय करायचं आहे, आधीची जी बरणी आहे ती तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दुसरा उपाय करायचा आहे. एकाच घरामध्ये आपल्याला दोन, तीन, चार अशा बरण्या करून ठेवायच्या नाहीत. एकच बरणी एका घरामध्ये किंवा दुकानामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता पुढचा उपाय बघूया. राखेचाच उपाय आहे. हा देखील उपाय तुम्ही आज किंवा उद्या करू शकता. बघा, प्रत्येकाला वाटतं आपल्या घराला कोणाची दृष्ट लागू नये, नजरबाधा होऊ नये. तर बघा, वर्षभर आपल्या घराचं एक संरक्षक कवच म्हणून हे काम करत असतं. हा जो मी उपाय पुढचा सांगणार आहे अवश्य तुम्ही करा आणि यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप चांगला प्रभाव जाणवेल. ज्या काही अडचणी तुम्ही या मागील वर्षी फेस केलेल्या आहेत, आर्थिक असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा अजून कुठल्याही अडचणी असतील तर त्या बऱ्याच अंशी कमी होताना तुम्हाला दिसतील जेव्हा तुम्ही हा उपाय कराल. किंवा येणाऱ्या वर्षभरात या अडचणींना पुन्हा तुम्हाला तोंड द्यावं लागणार नाही किंवा घरामध्ये ज्या काही समस्या उद्भवलेल्या, जसं की आजारपण सततचं, धनहानी, पैसा वायफळ खर्च होणे, भांडणं, वादविवाद किंवा अजून मोठ्या प्रकारचे कुठलेही प्रॉब्लेम असतील, नवरा बायकोंच्या नात्यांमधील प्रॉब्लेम असतील, तर यांसाठी नक्की सर्वांनी हा उपाय करा. आणि बघा, कुठला कुठली अडचण असो नसो, आपलं येणारं वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं, त्यासाठी तरी अवश्य सर्वांनी हा उपाय करायचा आहे. काय तुम्हाला करायचं बघा, ही राख जी आहे ती घ्यायची आहे. तुम्ही मुठभर राख घ्या, थोडीशी राख घ्या चालेल. त्यामध्ये तुम्हाला मोहरी मिक्स करायची आहे. जी आपली काळी मोहरी असते ना घरातील, ती मोहरी घ्यायची आहे, ती त्यामध्ये राखेमध्ये मिक्स करायची आहे तुम्हाला. त्याचबरोबर या राखेमध्ये आपल्याला मीठ देखील मिक्स करायचं आहे. बघा, राखेमध्ये काळी मोहरी, मीठ, मीठ तुम्ही खडे मीठ वापरा, साधं मीठ वापरा, कुठलंही वापरा. आणि अशा प्रकारे याच्यातील थोडासा भाग तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये जरी ठेवला हा भाग तरी चालेल, किंवा त्याची पुरचुंडी भरा, म्हणजे एखाद्या लाल कापडामध्ये तुम्ही हे सगळं बांधून ठेवू शकता, किंवा एखाद्या तुम्ही स्टीलच्या छोट्याशा डब्यामध्ये हे ठेवून देऊ शकता. घरामध्ये हे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही याच्यातली थोडीशी जी राख आहे, जी मिक्स केलेलं आहे आपण हे दोन मोहरी आणि मीठ, तर याच्यातली थोडीशी जी राख आहे मिक्स केलेली, तर ती तुम्ही सतत तुमच्याबरोबर देखील ठेवू शकता. म्हणजे तुम्ही ऑफिसला जाताय, कॉलेजला जाताय किंवा बाहेर तुमचं जाणं येणं असतं, तर तुमच्याबरोबर तुमच्या बॅगमध्ये तुम्ही नेहमी ही राख ठेवू शकता. तर असा हा उपाय केल्यामुळे अशी ही राख आपल्या घरामध्ये जेव्हा आपण ठेवतो तेव्हा आपल्या घराला कुठल्याच प्रकारचे नजर दोष किंवा बाधा होत नाही. आणि कोणीही तसा प्रयत्न जरी करत असेल तरीही आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट येत नाही. त्याचबरोबर जर आपण सतत आपल्याबरोबर अशा प्रकारे थोडीशी ही राख ठेवलेली असेल तर अपघात किंवा मग अजून दुसरे कुठल्याही अडचणी, संकटे आपल्यावर येत नाहीत, किंवा जर येणार असतील तर ती टळली जातात. जर तुम्हाला नजरदोष होत असेल तर या उपायामुळे तो देखील दूर होतो. त्यामुळे अवश्य सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तुम्ही आज करू शकता उपाय किंवा उद्या करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा, म्हणजे सर्वांना आज किंवा उद्या हा उपाय करता येतील. हे दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत आणि नक्कीच याचा तुम्हाला धनप्राप्तीसाठी देखील फायदा होऊ शकतो. पहिला जो उपाय आहे तो धनप्राप्तीसाठी अतिशय चांगला उपाय आहे आणि जो दुसरा सांगितलेला आहे तर कुठल्याही प्रकारचा नजरदोष किंवा आपल्या घरावरील संकटे, अडचणी.
दूर होऊन आपल्या घराला एक प्रकारचं संरक्षण कवच निर्माण व्हावं, त्याचबरोबर आपल्या घराचं नजरदोषापासून संरक्षण व्हावं, यासाठी अवश्य तुम्ही हा उपाय करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल आणि नक्कीच त्यांच्या देखील अडचणी या दूर होतील.